नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पुणे जिल्हा, तालुका इंदापूर, पडस्थळ या गावी जयवंत तुकाराम लोकरे यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. सर्वसाधारण हा प्लॉट 2.5 एकराचा आहे, G9 व्हरायटीचा, आणि या प्लॉटचं आज हार्वेस्टिंग चालू आहे. इराणसाठी एक्सपोर्ट चालू आहे हा माल आणि या प्लॉटचं आपण त्यांनी कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. हे आपलं 2.5 एकर क्षेत्र आहे. 2.5 एकर क्षेत्रासाठी आपण G9 व्हरायटीची लागवडीचं नियोजन केलं. लागवडीच्या नियोजनाच्या आधी आपण पूर्णपणे नांगरट करून ह्याला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे बेसल डोस ते शेणखताऐवजी आपण ते वापरलेलं आहे. एकरी आपण 10 बॅगा टाकलेल्या आहेत. 2.5 एकरासाठी 25 बॅगा वापरलेल्या आहेत आपण ह्याला. आणि त्याच्यानंतर पूर्णपणे बेड काढून आपण त्याच्यावरती लागवड केलेली आहे.
ठीक आहे. या प्लॉटला पाणी व्यवस्थापनासोबत जे खताचे जे डोस जातात वॉटर शेड्यूलमध्ये, त्यासाठी आपण काय काय वापरलेलं काय?
आपण सुरुवातीला सुपरवार वापरलेलं होतं, त्यानंतर पृथ्वीरिच 0-24-24 वापरलेलं आहे.
ठीक आहे. मग हे जे वापरलं वॉटर शेड्यूलमध्ये, ह्यामुळे तुम्हाला फरक काय जाणवून आला काय?
ज्यावेळेस आपण ग्रीन हार्वेस्टर स्पेशल वापरलं त्या टायमाला आपल्या झाडामध्ये पूर्णपणे रोगप्रतिकारशक्ती वाढली, झाडांमध्ये पानांमध्ये अंतर वगैरे पडायला लागलं, काळोखी वगैरे यायला लागली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात मेन म्हणजे पूर्णपणे व्हायरसमुक्त हा प्लॉट राहिलेला आहे आपला.
हे जे आपले पॉलिफॉस्फेट ग्रेडमधले जे खतं वापरले, ह्याचा तुम्हाला रिझल्ट कशा पद्धतीने मिळाला का?
म्हणजे मुळीची साईज वगैरे चांगली झाली, मुळी वगैरे व्यवस्थित चालते त्याने आणि बुंद्याला वगैरे चांगला म्हणजे फरक पडतो त्याने.
तर सर्वसाधारण हा जो केळीचा घड आहे, एका घडाचं वजन किती भरलं जाते?
साधारण 32 ते 35 किलो घडाचं वजन आहे.
बरं, म्हणजे पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला किती टनेज निघणार?
साधारण 30 ते 35 टनाचा ॲव्हरेज निघण्याची पूर्णपणे शक्यता आहे.
ठीक आहे. मग आपले टोटली सर्व प्लॉट संपेपर्यंत आपल्याला काय एक अपेक्षित उत्पादन मिळेल काय?
70 ते 80, 80 85 पर्यंत उत्पादन निघण्याची पूर्णपणे खात्री आहे आपल्याला. 80 टनपर्यंत ॲव्हरेज निघेल.
ठीक आहे. या प्लॉटसाठी आपल्याला कशा पद्धतीने मार्गदर्शन लाभले?
ज्योतिर्लिंग ॲग्रो सर्व्हिसचे मालक पिंपरी खुर्दचे आम्ही शिरजी सागर यांचं मार्गदर्शन लागलेलं आहे आपल्याला प्लॉटसाठी आणि नेचर केअर फर्टिलायझरचे प्रतिनिधी यांचं एक मार्गदर्शन लागलेलं आहे.